बुद्धी संभवे प्रपंच गुण अंड निर्मिले हिरण्यगर्भ तेची ब्रह्मांड नाम जाहले रजोगुणे ब्रह्मयासी निर्मिले हिरण्यगर्भ नाम पावले देवता वर्ष एक होते तेची ब्रह्मांड देखा फुटुनी शकले झाली द्वैका एक आकाश एक भूमिका होऊन ठेले शकले दोन्ही ब्रह्मा तेथे उपजोन रचली 14 भुवन दाही दिशा मानस वचन काळ क्रम काम क्रोधादी सकल पुढे सृष्टी रचावयासी सप्तपुत्र उपजवी मानसी नामे सांगून परियेसी सात जन ब्रह्मपुत्र मरीची अत्रि अंगीरस पुलस्य पुलहक क्रतु वशिष्ठ सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ सृष्टी करता ब्रह्मा जान सप्त ब्रह्मपुत्रा सहित अत्रि तेथून पीठ गुरु संतती सांगेन ऐक एक चित्ती सौभाग्यवंता नामधारका अत्रि ऋषीची भार्या नाम तिचे अनुसया पतिव्रता शिरोमणीया जगदंबा तेची जान तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप केवी सांगो पती सेवा करी बहुत समस्त सुरवर भयाभीत स्वर्ग ऐश्वर्य घेईल त्वरित म्हणून चिंतती मानसी इंद्रादी सुरवर मिळुनी त्रिमूर्ती पाशी जाऊनी विनविता ते प्रकाशोनी आचार अत्रि ऋषीचा इंद्र म्हणे स्वामिया पतिव्रतासे अनुसया आचार तिचा अगम्य काय सांगो विस्तारोनी पती सेवा करी भक्तीसी मनोवाक्याय मानसी अतिथी पूजा महर्षी विमुख जाणे कवने काळी तिचा आचार देखोनी सूर्यभीतसे गगनी उष्ण तिसी लागेल म्हणून मंद मंद तपतसे अग्नी झाला अतिभीत शीतल असे वर्तत वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे भूमी आपण भिवनी देखा नम्र झाली तिच्या पादुका शाप देईल म्हणून ऐका समस्त आम्ही भीतसो नेनो घेईल कवन स्थान कवन देवाचे हिरोन एखाद्यात वर देताची जाण, तेही आमू ते मारू शके. त्यासी करावा उपावो, ही जगन्माता देवरावो, जाईल आमचा स्वर्ग टावो, म्हणून तुम्हा सांगू आलो. न कराल जरी उपाव यासी, सेवा करू आम्ही तिसी, तिच्याद्वारी अहर्निशी राहू चित्त धरुणी. ऐसे ऐकुनी त्रयमूर्ती महाक्रोधे कापती, चला जाऊ पाहू कैसी सती, पतिव्रता म्हणताती. व्रतभंग करुणी तिसी ठेवून येऊ भूमीसी, अथवा वैवस्वतालयासी पाठवू म्हणून निघाले. सत्व पहावया सतीचे त्रयमूर्ती वेश धरिते भिक्षुकाचे, आश्रम आले अत्रीचे अभ्यागत होऊनी. ऋषी करावया गेला अनुष्ठान, मागे आले त्रयमूर्ती आपुन, अनुसुयेशी आश्वासून, अतिथी आलो आपण म्हणती, क्षुदे करण बहुत पिडोन, आलो आम्ही अतिथी. त्वरित द्यावे अन्न सती, अथवा जाऊ आणि कटाया, सदा तुमच्या आश्रमात संतर्पण अभ्यागत, ऐकली आम्ही कीर्ती विख्यात, म्हणून आलो अनुसुये. इच्छा भोजन दान तुम्ही, म्हणून ऐकिले आजी, ठाकून आलो याची कामी, इच्छा भोजन मागावया. इतके देव ऐकोनी अनुसुया, नमन करे अतिविनया, पैसाकार करुणिया, क्षालन केले चरण त्यांचे, अर्धपाद्य देऊनी त्यांचे, गंधाक्षता पुष्पेसी, सेवेती म्हणतसे हर्षी, आरोगन सारिजे. आता ती म्हणते तये वेदी, करे करोनी आलो आपण अंघोळी, ऋषी येतील बहुता वेदी, त्वरित आम्हासी भोजन द्यावे. वासना पाहुणी अतिथीचे, काय केले प्रतिव्रते, ठाय घातले त्वरिते, केला ते ते बैसाकार, बैसवनी या पाटावरी, घृतेसी पात्रा भिदारी, घेऊन आली अनुसया नारी, शाक पाक तये वेदी. तिसी म्हणती अहो नारी, आम्ही अतिथी आलो दुरी, देखुने तुझे रूप सुंदरी, अभिष्ट मानसी अनिक वसे, नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढावे परियेसी, अथवा काय निरोपदेसी, आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी अतिथीचे वचन, अनुसया करे चिंतन, आले विप्र पाहावया मन, पुरुष कारणिक होतील, पतिव्रता शिरोमणी, विचार करी अंतःकरणी, अतिथी विमुख तपोहानी, पती निरोप केवी उल्लंघू, माझे मनासे निर्मल, काय करील मन्मथ खल, पतीचे असेल तपफल, तारील मज म्हणतसे. ऐसे विचारुनी मानसे, तथास्तु म्हणे तयांची, भोजन करा स्वचित्तेशी, नग्न वाढीन म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण, चिंतन करी पतीचे चरण, वस्त्र फेडुनी झाली नग्न, म्हणती म्हणती अतिथी बाळे माझी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी.
जय देवी. गाता तुझ धरती म्हणून गायत्री नाव, भुक्ती मुक्ती साधती न होवय ठाव. सत्वातीता ब्रह्मरूपिणी आभाव, धरती जे ज्ञाने त्यानच दुःखा वाव. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. आदि माये तू ते विसरले लोक, कर्म हानी होईल पडला आधाक. गासोनी दैन्य भ्रमुनी नुरला विवेक, स्मरता तुझला अनुदिनी सकले हो पाक. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. त्रिनेत्र पंचशिरे चंद्रकला मुकुटाते, वरदाभय चक्र गदा कपाल शंखाते, पद्मांकुश कशकर कमलासन तीते, मोह निवारुणी माते उद्धरी माते. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आई पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाताळ तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलले काही. साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरवर तल्लीन झाला पद पंकज रेषा. जय देवी जय देवी गायत्री माते. देव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. हित तुझ सारे वदकवना गाऊ, निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू, किती तुझ न देऊ. हृदयी वसशी परिनच दिसशी, कैसे तुझ सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना जाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू, बोधुनी दाविसी परमेश्वर मनी उठला वाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना जाऊ. करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना जाऊ. अजान हतबल भ्रमित मनीचे तळमळ कशी साहू, निरसुनी माया लावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना जाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर 2 वर्ष श्री विरोबा मित्रमंडळाचं जे पत्र्याचं शेड होतं त्या ठिकाणी आरती झाली, परंतु तिथं थोडासा वाद व्हायला लागला, म्हणून मग गणपतराव नेवकर, कैलासवासी गणपतराव बबन नेवकर हे सेवेकरी, त्यांनी या ठिकाणी आपल्याला जवळजवळ 1.5 गुंठा जागा एक कमी मोबदल्यामध्ये आपल्याला दिली आणि आम्ही त्या जागेमध्ये केंद्र उभारायचं ठरलं किंवा बांधकाम करायचं, फक्त 3 लाख रुपये, 3 लाख रुपये या ठिकाणी होते आणि आम्ही भूमिपूजन करायला घेतलं.
ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व बंधू भगिनींना विनम्र अभिवादन. आपल्या सर्वांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा योगायोगाने आज गुरुवार आणि दत्त जयंती. दत्त महाराजांचा ज्या वेळेस जन्म झाला त्यावेळेला मार्गशीर्ष महिना, पौर्णिमा, गुरुवार आणि अभिजित मुहूर्त म्हणजे 12:39 अशा या शुभ मुहूर्तावर दत्त महाराजांचा जन्म झालेला आहे आणि हा आज विलक्षण योगायोग आहे. मला आठवतंय गेल्या 25-30 वर्षात पहिल्यांदाच गुरुवारी दत्त जयंती आली, म्हणून याचं महत्त्व अधिक वाटतंय. आपला हा मार्ग दिंडोरी प्रणित मार्ग, या मार्गातून सर्वसामान्यांच्या ज्या समस्या आहेत त्याच्या निवारणासाठी मार्गदर्शन केलं जातं. ते मार्गदर्शन हे त्यांच्याकडूनच कार्यक्रम करून त्यांच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीने असतंय. आपले मुद्रण साहित्य ह्यामध्ये सर्व स्तोत्र मंत्राचं सविस्तर माहिती दिलेली असते, त्याचं पठण करायचं आणि त्याप्रमाणे आपल्या समस्या सोडायच्या. या ठिकाणी जे आपण कार्यक्रम राबवतो ते प्रथम आपल्या पितरांचे दोष निवारण करण्यासाठी राबवतो. प्रत्येक व्यक्ती इथे येताना त्याची पत्रिका पाहिली जाते. पत्रिकेमध्ये ज्या ज्या स्वरूपाचे दोष असतील त्याप्रमाणे मार्गदर्शन केलं जातं. विनाकारण कुणाची पत्रिका पाहून त्याला खर्चात टाकून इथं लुबाडण्याचे काम होत नाहीत. जे